अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्त्रियांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करताना या काही चुका करायच्या नाहीत, नाहीतर तुमच्या कधीच इच्छा पूर्ण होणार नाहीत. तुम्ही जी पण सेवा करता त्यात थोडं थोडं काहीतरी चुकलं तर त्याचं फलित तुम्हाला भेटत नाही. तुम्ही रोज पूजा करता, दिवे लावता, मनापासून प्रार्थना देखील करता, पण हा कधी कधी वाटतं की स्वामींची कृपा होत नाही, तुमचे मनोरथ पूर्ण होत नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा काही गोष्टी ज्या अजाणपणे आपण करत असतो आणि त्यामुळे स्वामी समर्थांची कृपादृष्टी आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. विशेषतः माझ्या सर्व बहिणींसाठी आज हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेवटी मी सांगणार आहे एक असा उपाय जो तुमचं आयुष्य नक्कीच बदलून टाकेल. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आपण सगळे जाणतो की स्वामी समर्थ, रामदास आणि दत्तगुरू हे अतिशय करुणामय आहेत. त्यांची कृपा सर्वांवर समान असते. पण तरीही कधीकधी असं का होतं की आपण कितीही भक्ती केली तरी मनाला शांतीच मिळत नाही, संकट दूर होतच नाहीत. काहींना प्रश्न पडतो, मी सतत स्वामींची सेवा करते, यथाभक्ती यथाशक्ती जसं जमेल तसं करते, तरी पण सुख असं मिळत नाही, कुटुंबात भांडण सुरूच असतं, आरोग्याच्या समस्या येतच राहतात, मला काय करायचं समजत नाही. आणि मग जेव्हा हे जर आपल्याला दिसलं तर तेव्हा मला कळतं की अजाणपणे काही चुका आपण करत असतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशाच काही गोष्टी ज्या आपण टाळल्या पाहिजेत. पण त्याआधी जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमचं श्री स्वामी समर्थांचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा जेणेकरून अशा भक्तिमय व्हिडिओंची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. तर मित्रांनो, पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, अपवित्र मनाने पूजा करणं. बघा, स्वामी समर्थ म्हणतात, मनापासून जो माझं स्मरण करतो त्याच्याकडे मी धावत जातो. पण मनापासून म्हणजेच काय? याचा अर्थ फक्त शुद्ध विचार नव्हे तर शुद्ध भावनाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण पूजा करतो पण मनात दुसऱ्यांचा द्वेष असतो, कुणाच्या तरी बद्दल वाईट विचार चाललेले असतात किंवा कुणाला खालावयाची इच्छा देखील असते. एक गोष्ट ऐकली होती मी, गडचिरोलीत एक बहीण रोज स्वामींच्या मंदिरात जायची, पण तिच्या मनात सासूबद्दल रागाचा डोंगरच होता. ती पूजा करत होती पण मनातून शाप देत होती. आणि काय झालं माहितीये, तिचा मुलगा अचानक आजारी पडला. मग तिला एका संताने सांगितले, बाई तू स्वामींना प्रार्थना करतेस पण प्रार्थना करतेस पण मनात विष ठेवलंयस, स्वामी तुझ्या मनातली अशुद्धता बघतात. त्या बहिणीने मग मनापासून माफी मागितली, सासूला क्षमा केली आणि एकशे आठ वेळा गुरुमंत्र म्हटला. काही दिवसातच तिच्या मुलाला बरं देखील वाटू लागलं. तर लक्षात ठेवा, पूजेसाठी बसण्याआधी मन शुद्ध करा, कुणाचाही राग द्वेष मत्सर सोडून द्या.
जर कुणाशी भांडण झालं असेल तर पहिलं ते सोडवा, मग पूजा करा. स्वामी समर्थांना कधीही द्वेषाच्या भावनेने प्रार्थना करू नका. पूजेत शुद्धता फार महत्त्वाची आहे. बाह्य शुद्धतेपेक्षा अंतर्मुख शुद्धता अधिक महत्त्वाची. चला आता दुसऱ्या गोष्ट दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया. <clears throat> ती म्हणजे पूजेत सतत कामना करत राहणे. हे ऐकून तुम्हाला वाटेल की प्रार्थनाच करायची ना मग पूजेत, पण ऐका, स्वामी समर्थ दासबोधात म्हणतात, निष्काम भक्ती करावी, सकाम भक्ती नको. याचा अर्थ हे नाही की आपण काहीच मागू नये, पण दर पूजेत, दर प्रार्थनेला फक्त मला हे पाहिजे, मला ते पाहिजे असं करत राहणं हे योग्य नाही. एका भक्ताची खरी कहाणी ऐकवते. नाशिकमधील एक बहीण रोज पूजा करायची, पण तिची प्रार्थना असायची, स्वामी मला मोठं घर हवंय, महागडी गाडी हवी आहे, माझं लग्न जास्त पैशात हवंय. पाच वर्ष गेली पण काहीच झालं नाही. मग पण एकदा तिला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले आणि म्हणाले, बेटा तू रोज माझ्याकडे येऊन फक्त मागतच राहतेस, तू कधी माझ्याशी फक्त बोललीस का? तुझं दुःख मला सांगितलंस का? माझी कृपा मागितलीस का? वस्तू नव्हे. त्या बहिणीला मोठा धक्काच बसला. तिने पूजेचा दृष्टिकोन बदलला. ती फक्त <clears throat> स्वामी तुमची कृपा असो, जे योग्य असेल ते द्या, तुमच्या चरणी आत्मसमर्पण म्हणू लागले. आणि आश्चर्य, सहा महिन्यातच तिच्या आयुष्यात अपूर्ण बदल झाले. तर काय करायचं? स्वामींची कृपा मागा, वस्तू नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते योग्य वेळी योग्य तेच देतील. प्रत्येक वेळी मला हे पाहिजे म्हणण्यापेक्षा तुमची इच्छा पूर्ण हो म्हणा. कृतज्ञतेने पूजा करा. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल आभार माना. स्वामी समर्थ हे आपले आईबाप आहेत. आईबाबांना आपण रोज गोष्टी मागत नाही, त्यांच्याशी प्रेमाने वागतो, तसंच स्वामींसोबत वागा. आता तिसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची, नियम न पाळता अनियमितपणे पूजा करणं. बघा मित्रांनो, स्वामी समर्थांची कृपा मिळवायची असेल तर नियमितता अत्यंत गरजेची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आज पूजा केली, उद्या विसरलो, परवा थोडीशी केली, पण मग पुन्हा दहा दिवस सुट्टी, असं चालत नाही. दत्तगुरू आणि स्वामी समर्थांना नियमितता खूप आवडते. का माहिती आहे का? कारण नियमितता दाखवणं ही तुमची श्रद्धा खरी आहे. तुम्ही सोयीनुसार भक्त नाही. एक महिला कोल्हापूरमधली, तिचं नाव शोभा होतं. ती सांगत होती की तिने पाच वर्ष अनियमितपणे पूजा केली, कधी वेळ कधी काळ चुकवला नाही, पण काहीच बदल जाणवला नाही. मग एका वृद्ध आजीने तिला सल्ला दिला, बेटा रोज सकाळी उठून आंघोळ करून स्वच्छ कपड्यात रोज एकवीस दिवस नियमित पूजा कर, एक दिवससुद्धा सुट्टी नको. शोभानं तसं केलं. रोज सकाळी साडेपाच वाजता उठे, एकवीस दिवस सलग नियमितपणे पूजा केली आणि एकविसाव्या दिवशी तिला नोकरीची ऑफर देखील आली, जी ती पाच वर्षापासून वाट पाहत होती. तर नियम काय असायचा? रोज ठराविक वेळी पूजा करा. सकाळची वेळ श्रेष्ठ. शक्य असेल तर आंघोळ करून स्वच्छ कपड्यात पूजा करा. रोज किमान पाच दहा मिनिटं स्वामींसमोर बसा. जर कधी खरोखरच शक्य नाही तर मनातून स्मरण करा, पण नियमितता तोडू नका. मासिक पाळीच्या काळातही मनातून स्मरण करा. स्वामी हे आपले आहेत, त्यांना आपल्याकडून अंतर नको. स्वामी समर्थ म्हणतात, नियमित फक्त माझा अतिप्रिय. तुम्ही नियमित झालात की स्वामी ही तुमच्यासाठी नियमित उपस्थित राहतील. आता चौथी खूप महत्त्वाची गोष्ट जी बऱ्याच बहिणी चुकून करतात, दुसऱ्यांच्या पूजेची तुलना करणं आणि स्पर्धा करणं हे ऐकून थोडं विचित्र वाटेल, पण खरं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणी असं करतात. आमच्या शेजारच्या बाईनं इतकी मोठी पूजा केली, आम्ही पण तसंच करूया, किंवा त्यांनी इतके दिवे लावले, आम्हाला अजून जास्त लावायचेत. पण मित्रांनो, भक्ती ही स्पर्धा नाही, हे शोभे हे शोभे मेळा नाही. स्वामी समर्थांना तुमच्या मनातील भावना पाहिजेत, तुमच्या दिव्यांची संख्या नव्हे. एक धक्कादायक घटना ऐकवते. मुंबईतील दोन बहिणी राहायच्या. दोघींनी स्वामींची भक्ती, पण दोघींमध्ये चालू होती स्पर्धा. एकीने एकशे आठ दिवे लावले तर एकीने पाचशे. एकीने मोठं भंडार दिला तर दुसरीने अजून मोठा. पण दोघींच्याही आयुष्यात शांती नव्हती, कारण त्यांची भक्ती अहंकाराने भरलेली होती. एकदा त्यांच्या मंदिरात एक संत आले. त्यांनी दोघींनाही विचारलं, तुम्ही का पूजा करता? एक म्हणाली, मी सर्वात मोठी भक्त आहे. दुसरी म्हणाली, नाही, मी अधिक. संत हसले आणि म्हणाले, तुम्ही दोघीही चुकीच्या मार्गावर आहात. स्वामी समर्थांना अहंकार भक्त नको, त्यांना नम्र हृदय हवं. त्या दोघींना मोठा धक्का बसला. तर लक्षात ठेवा, तुमची भक्ती तुमची आहे, दुसऱ्याची नाही. कुणाच्याही पूजेची तुलना करू नका. मी अधिक करते असा अहंकार सोडून द्या. भक्तीमध्ये प्रामाणिकपणा असावा, शो ऑफ नसावा. लहानसा दिवा पण मनापासून लावला तर स्वामी खुश होतात. मोठा भंडारा पण अहंकाराने केला तर स्वामींना नको असतो. स्वामी समर्थ म्हणतात, विनम्र भक्त माझ्या हृदयाशी जवळ असतो. तुमची भक्ती तुमच्यासाठीच, स्वामींसाठी, इतरांना दाखवण्यासाठी नव्हे. आणि आता सर्वात महत्त्वाची पाचवी गोष्ट, स्वामी समर्थांवरील विश्वास गमावणे आणि शंका घेणं. मित्रांनो, हा सर्वात मोठा दोष आहे जो बहुतेक भक्त करतात. काय होतं माहिती आहे का, आपण काही काळ पूजा केली, प्रार्थना केली, पण फळ नाही मिळालं, तेव्हा आपण मन म्हणा आपलं मन आपल्याला सांगतं, अरे काहीच उपयोग नाही, स्वामी ऐकतच नाहीत. आणि मग आपण पूजा करणं बंद करतो किंवा अर्ध अर्धमनाने करू लागतो. पण हा सर्वात मोठं पाप आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर अविचल विश्वास ठेवतो त्याचं मी कधीच नाश करत नाही. एक खरी प्रेरणादायी कहाणी सांगते. सातारामधील एक बहीण, तिचं नाव अनुराधा. तिच्या पतीला कर्करोग झाला. डॉक्टरांनी हात सोडून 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 दिले. अनुराधा रोज स्वामींच्या मंदिरात जायची, रोज पूजा करायची, रडत रडत प्रार्थना करायची. पण एक वर्ष, दोन वर्ष काही सुधारणा नाही. तिच्या कुटुंबियांनी तिला म्हटलं, हे सोड आता, असं काही होत नाही, पूजा करून काय उपयोग. पण अनुराधाने कधीच हार मानली नाही. ती रोज सकाळी तीन तासाचा उपवास करायची, पूजा करायची आणि म्हणायची, स्वामी तुम्ही जाना जाणता काय करायचे, मी तुमच्यावर विश्वास ठेवते. आणि एकदा काय झालं, तिसऱ्या वर्षी अचानक तिच्या पतीला एक नवीन उपचाराची माहिती मिळाली. त्यांनी तो उपचार केला आणि आश्चर्यकारकपणे त्यांना पूर्ण बरं वाटलं. डॉक्टर म्हणाले, हे चमत्कारिक आहे. पण हा अनुराधाला माहीत होतं, हे स्वामी समर्थांचीच कृपा आहे. तर काय शिकायला मिळतं? कधी स्वामींवर विश्वास गमावू नका. परिणाम लगेच मिळत नाही तरी धीर धरा. स्वामींनी स्वामींना त्यांची वेळ आली आहे, ते योग्य वेळी फळ देतात. संकटाच्या काळात अधिक भक्ती करा, कमी नव्हे. शंका घेणं म्हणजे स्वामींचा अपमान करणं. जे होईल ते माझ्या भल्यासाठी असा विश्वास ठेवा. स्वामी समर्थांचा त्यांच्यावर अखंड विश्वास ठेवणारे भक्तच फार प्रिय असतात. आणि विश्वास ठेवा, स्वामी कधीच आपल्या भक्तांना एकटं सोडत नाही. तर मित्रांनो, आता सांगते तो खास उपाय जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितला होता. जर तुम्हाला वाटतं की तुम्ही या पाच चुकांपैकी काही चुका करत आहात तर घाबरू नका. स्वामी समर्थ अतिशय क्षमाशील आहेत. त्यांना फक्त तुमचं प्रामाणिक मन हवंय. हे करा. एकवीस दिवसांचा विशेष उपाय. दिवस एक ते सात. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त सात वेळा म्हणा. स्नान करून स्वच्छ कपड्यात बसा. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दोन दिवे लावा. पाच मिनिटं डोळे बंद करून स्वामींचे ध्यान करा. मनातील सर्व चुकांबद्दल माफी मागा. मी यापुढे या चुका करणार नाही असं निश्चय करा. दिवस आठ ते चौदा वरील सर्व गोष्टी चालू ठेवा, यावर भर द्या. दररोज एखाद्या गरजूला अन्न द्या, थोडंसं पुरेल असं, यथाभक्ती यथाशक्ती. कारण स्वामी म्हणतात भुकेलेला अन्न देणं म्हणजेच माझीच सेवा. रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. दिवस पंधरा ते एकवीस सर्व वरील गोष्टी चालूच ठेवा. एकवीसव्या दिवशी विशेष पूजा करा. मनापासून स्वामींचे आभार माना, त्यांना आपलं आयुष्य समर्पित करा. आणि सर्वात महत्त्वाचं, या एकवीस दिवसात कुणाशी भांडू नका, वाईट शब्द बोलू नका, कुणाच्या वाईटाचा विचार करू नका. सकारात्मक राहा आणि उपाय केल्यास तुमच्या आयुष्यात निश्चितच चमत्कार घडेल. अनेक भक्तांना हा उपाय केलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यात देखील अद्भुत बदल घडलेले आहेत. तर मित्रांनो, आज आपण शिकलो अपवित्र मनाने पूजा करू नका, फक्त कामना करत राहू नका, अनियमितपणे पूजा करू नका, दुसऱ्यांशी स्पर्धा करू नका, स्वामींवर विश्वास कधीही गमावू नका. आठवा स्वामी समर्थांचा आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी उत्सुक आहेत. त्यांना फक्त आपलं शुद्ध मन, नियमित भक्ती आणि अखंड विश्वास हवा. आजपासून हे बदल करा आणि बघा तुमच्या आयुष्यात असा चमत्कार घडून येईल ना की त्याचा विश विचारही तुम्ही केलेला नसेल. आपल्या सर्वांच्या जीवनात स्वामी समर्थांची कृपादृष्टी नेहमी राहणार आणि राहो हीच मी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.